मला वाईट समजू नका, संतोष भैयाचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर हत्या फक्त डोळ्यासमोर ठेवा, प्रत्येकाचं रक्त उसळत. त्याच्यामुळे आमची तळपायाची आग मस्तकाला जाती. धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे, त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही. तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय. अहिंसेला अहिंसेसारखंच वागायला लागल, त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही. आणि हिंसेला हिंसेप्रमाणेच करावं लागेल. आता त्याला विलाजच नाहीये. वारकरी संप्रदायाने कोणाला चांगलं बोलावं, पुढचा बी वारकरी संप्रदायाचा असावं. पुढून लावितोय घोडे आणि आपण म्हणायचे कुठून रामकृष्ण हरी. मला वाटतं त्याच्या टकोऱ्यात टाळ आणलेला बरा, कारण आता युग त्या संस्काराचं राहिलंच नाहीये. वटणीवर राहण्यासाठी जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात तसं ते म्हणतात ना, नाथळाच्या माथी अनुकाठी दणक्यात लागते ना. आता मला वाईट समजू नका, संतोष भैयाचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर हत्या फक्त डोळ्यासमोर ठेवा, प्रत्येकाचं रक्त उसळत. त्याच्यामुळे आमची तळपायाची आग मस्तकाला जाती. पुन्हा पुन्हा सांगतो, मस्साजोगकराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुरं राज्य आहे. मस्साजोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर कवाच हटणार नाही, पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही. तुम्ही काळजी करू नका. अण्णा म्हणतात तसं समोरचे ते समोरच्याने धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे, त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही. तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय, हे समर्थन करते त्यांचं. यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानलं असतं. तुम्ही खून करणाऱ्याचं समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही. इथं आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय. आज छोटे छोटे संतोष भैयाचे लेकरं उघड्यावरती पडत नाही दिसत बाप त्यांना. तुम्हाला बोलायला काय होतंय भाषण करायला? तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे? आरोपीची आठवण येते. या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत. तुला जरा लेकर आहेत ना तो आहे घरात, तुला जर दोन दिवस ती पोरगण पोरगी दिसली नाही तर तुला झोप येत नसल. आमच्या संतोष भैयाचे लेकरं कसे झोपत असतील? हे असल्या नीच अवलादीला धडा शिकावाच लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.